आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की अंगणवाडी मदतनीस आणि सेविकाताई यांची पदभरती सुरू झालेली आहे आणि त्यांचे परीक्षा हे सुद्धा होत आहेत. तर अंगणवाडी मदतनीसताई, सेविकाताई तर यांची जी निवड यादी आहे ती केव्हा लागणार आहे, कशी लागणार आहे, त्यामध्ये काय काय सूचना त्यांना दिलेल्या आहेत, त्याचबरोबर सर्वत्र जे याद्या निघत आहेत, आता निवड यादी जे प्रसिद्ध होत आहेत ते कोणत्या तालुक्यातल्या कोणकोणत्या जिल्ह्यातल्या आता लवकरच चालू होणार आहेत, त्यांच्या आता जे प्रतीक्षा यादी आहे ते, कारण की वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अलग अलग तारखेला भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर जाहिराती निघत आहेत आणि त्यानुसारच त्यांचे जे अर्ज हे दाखल करावे लागत आहेत. तर तुम्हाला अर्ज तुम्ही दाखल केलेले असालही आणि काही ठिकाणी अर्ज दाखल करणे सुरूसुद्धा आहे. कालच मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखव सांगितला आहे की या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आता नवीन जाहिरात मदतनीस आणि सेविकाताई यांच्या जी पदभरती आहे त्याबद्दलची निघालेली आहे आणि एकूण सव्वीस जागा त्यामध्ये होत्या आणि त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर मी टाकलेली आहे. व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर चॅनलवर जा आणि तो व्हिडिओ बघा. तर अकोला जिल्ह्यामध्ये सव्वीस मदतनीसच्याच जागा निघाल्या आणि प्रत्येक ठिकाणी मराठी भाषिक आणि उर्दू भाषिक आणि हिंदी भाषिक अशा जे भाषा ज्यांना येतात त्यांनाच इथं प्राधान्य दिलं जाणार आहे. त्याचबरोबर त्यामध्ये अटी शर्तीसुद्धा होत्या की बारावी पास, नेमकं बारा त्या अगोदर दहावी पास लागत होतं, परंतु आता त्यांनी यामध्ये बदलाव केला आहे आणि तुम्हाला फक्त आता बारावी पासच्या वर शिक्षण असेल किंवा बारावीपर्यंत जरी असेल तरी चालते. तर त्यानंतर विधवा महिलेला चाळीस वर्ष वयापर्यंत सूट दिलेली आहे, पाच वर्षे सूट दिलेली आहे. चाळीस वर्षापर्यंत त्या आता अप्लाय करू शकतात या मदतनीस पदासाठी. तर अशा प्रकारे त्यांची ज्या शर्ती व अटीसुद्धा होत्या, संपूर्ण माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. पण आज आपण बघणार आहोत की निवड यादी कशा प्रकारे लागणार आहे आणि आज आजची जी निवड यादीचं आपण सांगणार आहोत ते कोणत्या जिल्ह्यातील राहणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी, प्रकल्प अमरावती शहर पश्चिम, तर यांच्याकडून हे जे अटी आणि शर्ती यामध्ये तुम्हाला काय काय लागणार आहे, तुमची निवड कशी होणार आहे, त्याचबरोबर निवड यादी कधी लागणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती, जाहिरात कधी येणार, सर्व काही माहिती यामध्ये त्यांनी दिलेली आहे. अटी आणि शर्तीसुद्धा दिलेल्या आहे. तुम्हाला वय किती लागणार आहे याबाबत संपूर्ण माहिती ज्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. तर आपण जे शॉर्टकटमध्ये आहे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, इथं यांनी पत्तासुद्धा दिला, दत्त पॅलेस, गांधी चौक, अमरावती. तर पश्चिम जे अमरावती शहर आहे या पश्चिम विभागाचं हे आदेशपत्र आहे. तर तुम्ही बघू शकता, आता हे सरळ सेवा भरती आहे, तुम्हाला परीक्षा देण्याची गरज नाही आहे, डायरेक्ट अर्ज करा आणि तुम्ही जर पात्र असाल तर मग तुम्हाला डायरेक्ट सरळ सेवेमध्ये घेण्यात येणार आहे, तुम्हाला नोकरीवर लावण्यात येणार आहे. तर आता बघा इथं महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास शासन निर्णय क्रमांक एबावीसे वीस बावीस सहा दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस व तीस जानेवारी दोन हजार पंचवीसनुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना अंतर्गत अंगणवाडी मदतनीसांचे रिक्त पदे सरळ नियुक्तीने बाय नॉमिनेशन भरण्यासाठी पात्र महिला उमेदवारांकडून अर्ज वरीलप्रमाणे नमूद पत्त्यावर मागणी करण्यात येत आहे. अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदाच्या सरळ नियुक्तीसंदर्भात आवश्यक शैक्षणिक पात्रता, अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथं तपशील दिलेला आहे. अटी व शर्ती, पट पदाचे नाव आहे अंगणवाडी मदतनीस मानधनी सेवा, मानधन मिळणार आहे तुम्हाला. तर त्याबरोबर मानधन मिळणार आहे, एकत्रित मानधन शासन निर्णयाप्रमाणे राहणार आहे. तर या अगोदर मी तुम्हाला अकोला जिल्ह्याचं जे जाहिरात दाखवली होती त्यामध्ये सात हजार पाचशे रुपये मदतनीस यांना मानधन मिळणार असल्यास त्यांनी जाहिरातमध्ये लिहिलेलं आहे, नमूद केलेलं आहे. तर पग पदाचे व कामाचे स्वरूप: अंगणवाडी सेविकांना सहाय्य करणे, दैनंदिन अंगणवाडी उघडणे, अंगणवाडी स्वच्छता करणे, पिण्याचे पाणी भरणे, लाभार्थ्यांना अंगणवाडीत बोलावणे, अंगणवाडी सेविकांचे निर्देशानुसार कामे पार पाडणे. तर इत्यादी कामं तुम्हाला त्यावेळेस करावे लागणार आहेत. मदतनीसची कामे बघा, तर ही कामे त्यांना करावी लागणार असतात. तर शैक्षणिक पात्रता बघा इथं काय आहे, इयत्ता बारावी उत्तीर्ण. बघा किमान बारावी उत्तीर्ण आता त्यांना पात्रता पाहिजे. या अगोदर दहावीवरही घेत होते, सातवी आठवीवरही घेत होते, परंतु आता ते बदलाव त्यांनी केलेला आहे, एक बदल केलेला आहे आणि आता बारावी उत्तीर्ण तुम्हाला जर पात्रता पात्र असाल, तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल तरच मग तुम्हाला पात्र ठरवण्यात येणार आहे. वास्तव्याची अटसुद्धा इथं दिलेली आहे. उमेदवार हा स्थानिक प्रकल्पांतर्गत रहिवासी असावा. स्थानिक रहिवासी बाबत शासनाने निश्चित केलेला पुरावा सोबत जोडणे आवश्यक आहे. इथं बघा काय काय आहे, बँक पासबुक आहे, गॅस कार्ड आहे, जाहिरातीच्या दिनांकाच्या एक महिना अगोदरचे. तर बघा घर टॅक्स आहे, घर टॅक्स पावती, घर भाड्याने असल्यास घरमालकाची ॲफिडेविट कॉपी, इलेक्ट्रिक बिल हे सुद्धा चालणार आहे, राशन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड. तर यापैकी उपलब्ध पुराव्यानुसार वास्तव ठरवण्याचे अधिकार कार्यालयास राहतील. तर तुम्ही बघू शकता हे पुरावे तुम्हाला वास्तव्यासाठी चालणार आहेत.
तर वयाची अट बघा, दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी किमान अठरा वर्ष व कमाल पस्तीस वर्षे आणि विधवा उमेदवारांसाठी वयोमर्यादा कमाल चाळीस वर्षे राहील. म्हणजे विधवा जर उमेदवार असेल तर त्याला चाळीस वर वर्षापर्यंत तुम्हाला या पदासाठी अर्ज करू शकता तुम्ही. लहान कुटुंबाची अटसुद्धा इथं त्यांनी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. उमेदवारास जास्तीत जास्त दोन अपत्य हयात हवीत. उमेदवाराला दोन अप हयात अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. जर सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनास आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्यास दोन हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्याची सेवा समाप्त करण्यात येईल. तर तुम्ही बघू शकता इथं अट किती हे आहे की तुम्हाला दोन अपत्य असतील तरच तुम्ही यासाठी मदतनीस या पदासाठी अर्ज करू शकता किंवा मग सेविका या पदासाठी अर्ज करू शकता. परंतु दोन अपत्यानंतर तुम्ही सेवेत लागले किंवा रुजू कामावर रुजू झाले, तुमचा अर्ज स्वीकारला गेला, तुम्हाला सेवेमध्ये घेण्यात आलं आणि त्यानंतर तुम्ही दोन तीन वर्षाची सेवासुद्धा दिली, नोकरीवर लागल्या मदतनीस पदाच्या किंवा मग सेविका पदाच्या, परंतु त्यानंतर दोन एक वर्षानंतर जर तुम्हाला आणखीन तिसरं अपत्य झालं समजा, तरीसुद्धा तुम्हाला कामावून काढण्यात येणार आहे, हे लक्षात घ्या. यांनी इथं स्पष्ट लिहिलेलं आहे. तर भाषा बघा, इथं भाषा आहे, भाषेचे ज्ञान आवश्यक आहे, मराठी भाषा ही तुम्हाला येणं आवश्यक आहे. तर इथं बघा नववं बघा, विधवा किंवा अनाथ उमेदवारांबाबत, तर विधवा उमेदवारासाठी पतीचा मृत्यू दाखला व व स्वप्रतिज्ञापत्र लागणार आहे. त्याचबरोबर अनाथ असल्यास प्रमाणपत्र सोबत जोडणे आवश्यक आहे सक्षम अधिकाऱ्याचं. त्याचबरोबर इथं बघा, सरकारी अंगणवाडी कर्मचारी हे एकाकी पद असल्यामुळे स्व स्थानिक रहिवासी असावे. या केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. म्हणजे तुमची बदली होणार नाही, जिथं तुम्ही रुजू झाल्या तिथंच तुमची नोकरी राहणार आहे, तुम्हाला बदली करता येणार नाही आहे. तर बघा, मागासवर्ग प्रवर्ग प्रवर्ग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग या उमेदवारांनी प्रमाणपत्र सोबत जोडावे. अनुभव, शासकीय योजनेतील अंगणवाडी सेविका, मिनी अंगण मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्ष दोन वर्षाचा अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे इथं बघा तुम्ही, सहा दोन दोन हजार पंचवीस अर्ज स्वीकारण्याची दिनांक आहे.
कार्यालयीन कामकाजाच्या दहा दिवसापर्यंत, तर इथं बघा तुम्ही अर्ज स्वीकारण्याचे दिनांक कार्यालयीन कामकाजाच्या दहा दिवसापर्यंत दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीस ते चोवीस दोन दोन हजार पंचवीस व अर्ज स्वीकारण्याची कार्यालयीन वेळ आहे सकाळी बारा ते दुपारी पाच वाजेपर्यंत. तर बघा अकोला जिल्ह्यातील जी जाहिरात निघाली होती त्यामध्ये साडेदहा वाजतापासून तर साडेपाच वाजेपर्यंतचा टायमिंग होता अर्ज स्वीकारण्याचा, परंतु इथं बघा दुपारी बारा बघा सकाळी बारा ते दुपारी पाच वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्याचा वेळ इथं आहे. प्राथमिक यादी कधी होणार? तर बघा अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापासून पंधरा दिवस कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तुमचे जे नोटीस बोर्ड आहे तिथं तुम्ही अर्ज दाखल करणार आहात कार्यालयामध्ये, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय अमरावतीमध्ये, तर तिथं ज्या कोणी तुमच्या जिल्ह्याचे ठिकाण असेल तिथं तुम्हाला जे कार्यालय असतील तिथं तुम्हाला अर्ज दाखल करावा लागतो. त्या तिथंच तुमचं जे प्रतीक्षा यादी आहे ते तुम्हाला बोर्डवर दिसणार आहे. तर बघा प्राथमिक जी यादी आहे ती अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापासून, म्हणजे अंतिम दिनांक अर्ज, आता दिनांक अंतिम कोणती आहे अर्ज स्वीकारण्याची, तर चोवीस दोन दोन हजार पंचवीस. तर या अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापासून पंधरा दिवस म्हणजे नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर बघा यादीस हरकती कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध झाल्यापासून पुढील दहा दिवसापर्यंत तुम्हाला जर काही अडचण असेल किंवा काही हरकत असेल किंवा मग आक्षेप असेल या तुमच्या यादीवर किंवा निवड प्रक्रियेवर, तर तुम्ही दहा दिवस यादी प्रशा प्रकाशित झाल्यावर नोटीस बोर्डवर यादी प्रकाशित झाल्यानंतर तुम्हाला दहा दिवसापर्यंत त्यावर आक्षेप घेता येणार आहे. भरतीची पूर्ण कार्यवाही जाहिरात प्रसिद्ध केल्यापासून नव्वद दिवसात. तर बघा जाहिरात प्रसिद्ध केल्यापासून नव्वद दिवसात भरतीची पूर्ण कार्यवाही करावी लागणार आहे. म्हणजे टोटल तीन महिन्यामध्ये तुमची जी भरती प्रक्रिया आहे पूर्ण होणार आहे. आता इथं बघा प्रतीक्षा यादी, प्रतीक्षा यादी बघा जर उमेदवार हा नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून तीस दिवसापर्यंत रुजू झाला नाही किंवा त्यास अप किंवा त्यास अपात्र ठरविण्यात आले तर प्रतीक्षा यादीतील गुन्हा क्रमांकानुसार नियुक्ती देण्यात येणार. सदर प्रशि प्रतीक्षा यादी निकाल जाहीर झाल्यापासून एक वर्षापर्यंत वैध राहील. तर बघा जर कोणी उमेदवार नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून तीस दिवसापर्यंत रुजू झाला नाही, म्हणजे एक महिन्यापर्यंत तो जर कामावर गेला नाही, रुजू झाला नाही, तर मग त्यास अपात्र ठरवण्यात येणार आणि त्यानंतर प्रतीक्षा यादीतील गुन्हा क्रमांकानुसार नियुक्ती देणार देण्यात येणार. म्हणजे जे प्रतीक्षा यादी असणार आहे, कारण की खूप सारे वेटिंगमध्ये असतील तर त्या वेटिंग तुम्ही जर कोणी गेलं नाही समजा एक महिन्यापर्यंत रुजू झाला नाही कामावर, तर मग त्याच्या जागी त्याला जे प्रतीक्षा यादी असणार आहे त्याच्यानुसारच वेटिंगमध्ये जे असतील त्यांनाच प्राधान्य देणार आहे देण्यात येणार आहे तिथं असा.
आणि हे प्रतीक्षा यादी निकाल जाहीर झाल्यापासून एक वर्षापर्यंत वैध राहणार आहे. तर बघू शकता तुम्ही, हे जे आहे प्रतीक्षा यादी एक वर्षापर्यंत वैधसुद्धा राहणार आहे. तुम्ही एक वर्षामध्ये कधी जर गेला नाहीत कामावर तरीसुद्धा हे त्यांना दुसऱ्या गुणक्रमांकानुसार गुणांकनानुसार घेतील. निवड प्रक्रियेविरुद्ध तक्रार किंवा अपील. प्राथमिक गुणांक क्रमांक यादीत यादीतील कोणत्याही उमेदवाराची वैद्यकीय माहिती खोटी असल्याची अर्ज केलेल्या उमेदवारांची तक्रार असल्यास यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत बालविकास प्रकल्प अधिकारी अमरावती, अमरावती शहर पश्चिम यांच्याकडे लेखी स्वरूपाची तक्रार करावी. त्यानंतर प्राप्त झालेल्या तक्रारीची कोणत्याही परिस्थितीत दखल घेतली जाणार नाही. तर बघा, दहा दिवसाच्या आत तुम्हाला तक्रार करावी लागणार आहे. अगर कोणी जर जो उमेदवार जर खोटी माहिती देत असेल, वैद्यकीय माहिती किंवा इतर काही अर्जासोबत, तर मग तुम्हाला दहा दिवसाच्या आत त्यावर कारवाई करण्यासाठी दखल घ्यावी लागणार आहे. निवड यादी घोषित झाल्यापासून तीस दिवसाच्या आत माननीय विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास अमरावती विभाग अमरावती यांच्याकडे अपील दाखल करता येईल. तर बघा, जर कुणी खोटी माहिती दिली किंवा मग आणखीनही काही खोटे प्रमाणपत्र सादर केले तर तुम्ही तक्रार करू शकता. दहा दिवसाच्या आत तुम्हाला तिथं तक्रार करायची आहे महिला व बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे, उपायुक्तांकडे. तर अशा प्रकारे तुम्हाला निवड यादी लागणार आहे, तुम्ही बघू. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.